जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
अंबरनाथमध्ये जोरदार पावसाला न जुमानता विक्रमी उपस्थितीत करिअर मार्गदर्शन शिबिर संपन्न. अंबरनाथ, चौदा जून दोन हजार पंचवीस. संततधार पाऊस सुरू असतानाही अंबरनाथ शहरातील रोटरी क्लब हॉल येथे आयोजित करण्यात आलेल्या करिअर मार्गदर्शन शिबिराला विद्यार्थी आणि पालकांनी प्रचंड गर्दी केली. शिवसेना नगरसेवक श्री सुभाष साळुंके आणि सौ सुवर्णा साळुंके यांच्या संवाद फाउंडेशनतर्फे आयोजित या शिबिराचे हे तेविसावे वर्ष होते, ज्यामुळे सुभाष साळुंके हे सातत्याने असे उपक्रम राबवणारे एकमेव लोकप्रतिनिधी असावेत, असे मत जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे यांनी व्यक्त केले. आमदार श्री ज्ञानेश्वर म्हात्रे यांनीही सुभाष साळुंके आणि संवाद फाउंडेशनचे विद्यार्थी व शैक्षणिक उपक्रमांमधील नियमित योगदानाबद्दल कौतुक केले. दहावी, बारावी आणि पदवी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना त्यांच्या पुढील करिअर निवडीतील संभ्रम दूर करण्यासाठी, विविध अभ्यासक्रमांची माहिती देण्यासाठी, व्यक्तिमत्व विकास आणि स्पर्धा परीक्षा तयारी यांसारख्या महत्त्वाच्या विषयांवर मार्गदर्शन करण्यासाठी हे शिबिर आयोजित करण्यात आले होते. नामवंत तज्ज्ञांचे मार्गदर्शन. यावेळी प्रसिद्ध करिअर तज्ज्ञ अतिश कुलकर्णी आणि प्रसन्न हर्डीकर यांनी विद्यार्थ्यांना प्रभावी मार्गदर्शन केले. कल्याण जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे आणि कोकण विभाग शिक्षक आमदार श्री ज्ञानेश्वर म्हात्रे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आणि दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमात अहमदाबाद येथील विमान अपघातातील मृतांना सामूहिक श्रद्धांजलीही अर्पण करण्यात आली. यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार आणि उपयुक्त भेटवस्तू. शिबिरात उपस्थित एकशे अठरा यशस्वी विद्यार्थ्यांना पाऊलवाटा करिअरच्या हे माहितीपूर्ण पुस्तक, एक फाईल फोल्डर, प्रमाणपत्र आणि गुलाबपुष्प देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्राध्यापक नझीम शेख, प्राध्यापक यासिन शेख, प्राध्यापक बाळा मुदलियार, श्री सुशील इंगळे, संवाद फाउंडेशन सदस्य, शिवसेना महिला आघाडी आणि शिवसैनिक यांनी विशेष परिश्रम घेतले. प्रख्यात करिअर तज्ज्ञ श्री दिनेश मोरे यांनी कार्यक्रमाचे निवेदन केले, तर कुमार मानसी साळुंके यांनी उत्कृष्ट सूत्रसंचालन केले. सुभाष साळुंके यांचा दूरदृष्टीचा संकल्प. कार्यक्रमाच्या संयोजिका आणि संवाद फाउंडेशनच्या अध्यक्षा सौ सुवर्णा साळुंके यांनी मान्यवरांचे स्वागत केले. नगरसेवक सुभाष साळुंके यांनी प्रास्ताविक करताना सांगितले की, गेले तेवीस वर्षे महाराष्ट्रातील नामवंत करिअर तज्ज्ञांना अंबरनाथमध्ये आणण्याची परंपरा त्यांनी कायम ठेवली आहे, ज्यामुळे हजारो विद्यार्थ्यांना लाभ मिळाला आहे. त्यांनी आपल्या प्रभागात अद्ययावत स्पर्धा परीक्षा प्रशिक्षण केंद्र आणि अभ्यासिका उभारण्याचा संकल्पही पूर्ण केल्याचे सांगितले. हे युपीएससी भवन महाराष्ट्रातील पाचवे शासकीय केंद्र ठरले असून गेल्या तीन वर्षांत शासनाच्या एस I A C द्वारे घेण्यात आलेल्या पूर्वचाचणी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या महाराष्ट्रातील पंचवीस विद्यार्थ्यांना येथे मोफत प्रशिक्षण आणि निवास व्यवस्था मिळाली आहे. यातून केंद्रीय लोकसेवा आयोगातून युपीएससी यशस्वी झालेले विद्यार्थी I A S, I P S, I R S, I F S व इतर अंबरनाथच्या युपीएससी भवनचे नाव उज्ज्वल करतील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. निवडीपूर्वी दिलेले वचन कृतिशीलपणे पूर्ण केल्याचे समाधान त्यांना वाटत असून विद्यार्थ्यांनी या सुविधेचा लाभ घेण्याचे आवाहन त्यांनी केले. शिबिरात विद्यार्थ्यांना वही, पेन, बिस्किट आणि पाण्याची बाटली देण्यात आली. प्रभावी मार्गदर्शनामुळे विद्यार्थी आणि पालकांमधील संभ्रम दूर झाल्याने उपस्थितांनी समाधान व्यक्त करत आयोजक श्री सुभाष साळुंके आणि सौ सुवर्णा साळुंके यांचे आभार मानले.
संवाद फाउंडेशनने डीईएन एबीसी केबल आणि यूट्यूब चॅनलद्वारे कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण करण्याची व्यवस्था केली होती, ज्यामुळे कल्याण ते इगतपुरीपर्यंतच्या हजारो विद्यार्थ्यांना घरबसल्या या करिअर मार्गदर्शन शिबिराचा लाभ घेता आला.